जय शिवराय. प्रत्येक भारतीयांच्या अंतःकरणामध्ये शौर्य, पराक्रम आणि राष्ट्रप्रेमाचा झरा जिवंत करणारे छत्रपती शिवाजी महाराजांचे निष्ठावंत सेवक, हिंदवी स्वराज्याचे सरसेनापती pratapraogujar यांनी स्वराज्याच्या रक्षणासाठी बलिदान दिले. या ऐतिहासिक घटनेस साडेतीनशे वर्षाहून अधिक काळ लोटला आहे. जयदेव शकावलीमध्ये pratapraogujar यांच्या शौर्याचा, बलिदानाचा समर्पक शब्दामध्ये गौरव करण्यात आला आहे. माघ वद्य चौदा महाशिवरात्रीच्या दिवशी सरनोबत pratapraogujar शत्रूच्या जगड्यात पडिले या शब्दात जयदेव शकावलीमध्ये या ऐतिहासिक घटनेचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्रातील महत्त्वाच्या घटनापैकी एक अत्यंत महत्त्वाची घटना. छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेकाच्या तयारीमध्ये गुंतले होते आणि त्याचवेळी स्वराज्याच्या सीमेवरती शिवरायांचे स्वराज्याचे शत्रू चहूकडनं तोंड वाजून उभे टाकले होते. मोगल बादशाह औरंगजेबाला तर चैन पडत नव्हता. मग सिद्धी असेल, आदिलशाह असेल किंवा परकी पोर्तुगीज, इंग्रज असतील, हे सर्वच शत्रू छत्रपती शिवाजी महाराजांच्या या राज्याभिषेकाच्या प्रसंगी शिवरायांना अडचणीत आणण्यासाठी, स्वराज्यावरती अतिक्रमण करण्यासाठी टपून होते. आणि त्याचवेळी शिवाजी महाराजांनी राज्याभिषेकाच्या अगोदर प्रतापगडावर जाऊन भवानी देवीचं दर्शन घेतलं, स्वराज्याची सुरक्षा व्यवस्था पाहिली, सैन्य चौक्यांना भेटी दिल्या, सैन्य तळांना भेट देऊन आरमार, पायदळ, घोडदळ या सर्व बाबीची अतिशय बारकाईने पाहणी केली. कारण जगाच्या इतिहासामध्ये हा पहिला असा सोहळा होता की क्षत्रियांचा राज्याभिषेक होणार होता. ह्या भूतलावरती क्षत्रिय राजा शिवछत्रपती स्वतःचं राज्य घोषित करणार होते आणि या आनंदमय प्रसंगी अतिशय वेदनादायक दुःखद घटना घडली आणि त्या घटनेमुळे छत्रपती शिवाजी महाराजांना अतिशय अतीव दुःख झाले. ते शिवाजी महाराजांच्या समोर प्रतापराव गुजरांच्या बलिदानाने त्यांचा जीवनपट उभा राहिला. महाराजांच्या समोर प्रसंग आला की फलटणच्या निंबाळकर जहागिरीतल्या भोसरे गावातील एक सामान्य योद्धा कुडतोजी हा शिवरायांक येतो, शिवाजी महाराजांना भेटतो आणि महाराजांना म्हणतो, राजा मला आपल्या सेवेमध्ये घ्या. शिवाजी महाराजांनी त्यांची पारख केली, सचोटी पाहिली आणि त्यांना आपल्या निवडक सैन्यामध्ये स्वराज्याच्या सेवेमध्ये ते दाखल झाले. एक सामान्य सैनिक म्हणून pratapraogujar सोळाशे पंचावन्न छप्पनच्या दरम्यान स्वराज्यामध्ये सेवेत स्वराज्याच्या सेवेत दाखल झाले आणि त्यानंतरच त्यांनी लहान मोठ्या लढाईमध्ये जो भाग घेतला, शौर्य गाजवलं, शिवाजी महाराजांचा त्यांच्यावरचा विश्वास हा अधिकाधिक दृढ होत गेला. एका प्रसंगी त्यांनी थेट पुण्यात लाल महालात तळ देऊन बसलेल्या शास्तेखानाच्या तळावरती हल्ला केला. स्वराज्याची फितुरी करणाऱ्या संभाजी कावजी कोंढाळकरला इथे त्यांनी अद्दल घडवली. अशा या सरनोबत pratapraogujar यांच्या शौर्याचा महिमा जगाच्या इतिहासात या त्यांच्या शौर्याला तोड नाही. कवितामध्ये, भारुडामध्ये की वेड्यात दौडले वीर मराठे सात असं जरी म्हटलं जातं तर ह्या मराठ्यांना जे वेड होतं ते स्वराज्याचं होतं, राष्ट्राच्या रक्षणाचं होतं, छत्रपती शिवरायांच्या निष्ठेचं होतं आणि स्वराज्याच्या मातीचं, मातीच्या आणि मातेच्या रक्षणाचं होतं. म्हणून तर pratapraogujar यांनी मागचा पुढचा विचार न करता विजापूरहून चाल करून आलेल्या बहलोल खानच्या बलाढ्य फौजेशी दोन हात केले. त्यांच्यासोबत फौजही होती, परंतु आणीबाणीच्या प्रसंगी अचानक आणीबाणीच्या प्रसंगी बहलोल खान हा स्वराज्यावरती चालून आला. एका बाजूला वीस पंचवीस हजाराची बहलोल खानाची फौज आणि दुसऱ्या बाजूला सहा निवडक सहकार्यासह साथीदारासह बहलोल खानाच्या विरोधात स-, सरसेनापती प्रतापराव गुजर हे मोठ्या जिद्दीने स्वार झाले. नेसरीच्या खिंडीमध्ये, कोल्हापूरजवळील नेसरीच्या खिंडीमध्ये ते तुंबळ युद्ध झालं. बलाढ्य फौजला फौजेला प्रतापराव गुजर आणि त्यांचे सहा सहकारी हे भारी पडू लागले. जणू काही एक एक मावळ्याची जिद्द, त्यांचं शौर्य हे पाहण्यासाठी साक्षात स्वर्गातून देव गोळा झाले होते. या प्रसंगाच्या समयी सूर्यास्त होत असताना दिवस महाशिवरात्राचा होता. प्रतापराव गुजर हे तलवारबाजी, दांडपट्टा या सर्वच शस्त्रामध्ये निपुण होते. का त्यांच्या मनगटाची जी ताकद, एक तलवारीचा त्यांचा वार म्हणजे समोरच्या दहा शत्रूला ते भारी पडत होते. हे यज्ञाचं रूप अग्नितांडवाप्रमाणे प्रतापराव गुजर झुंज देत होते आणि अशातच एक वर्मी घाव बसून ते खाली कोसळले. पाठोपाठ त्यांचे सहकारी सहाही मावळे धारातीर्थ पडले. शिवाजी महाराजांना ही वार्ता समजली. महाराजांच्या समोर प्रतापराव गुजरांच्या प्रत्येक शौर्याचा, प्रसंगाचा जीवनपट उभा राहत होता. अनेक इतिहासकार काल्पनिक कथाकथनामध्ये की बहलोल खानाला सोडून दिले म्हणून शिवाजी महाराज त्यांच्यावर रागावले, खवळले. शिवाजी महाराजांची एक शिस्त होती सैन्याची, की कामामध्ये, सैन्यामध्ये किंवा कोणतंही काम असो त्याच्यामध्ये कुचराई करायची नाही. कारण शिवाजी महाराजांनी त्यांना जे स्थान दिलं होतं ते लष्कराच्या सुरक्षा व्यवस्थेच्या सर्वोच्च स्थानावरती सरनोबत सरसेनापती पदावरती होते. शिवाजी महाराजांनी त्यांना जे विचारणा केली प्रतापराव, जे घडाय नको ते घडलं. याचं परिणाम आपल्याला भोगावे लागतील. हा मायाळूपणाचा शिवरायांचा जे बोलणं होतं ते बोलणं प्रतापराव गुजरांच्या जिव्हारी लागलं आणि तिथून तडकन उठून प्रतापराव गुजर हे बहलोल खानाच्या विरोधात चवताळून बाहेर पडले. शिवाजी महाराजांना अतीव दुःख झालं, कारण दिवस होता महाशिवरात्रीचा. सर्वत्र शंकराची आराधना आणि या महाशिवरात्रीच्या पवित्र दिवशी या महादेवाच्या भक्ताने, शंभूच्या भक्ताने रक्ताचा अभिषेक घालून या हिंदुस्थानच्या भूमीला पावन केलं. राज्याभिषेकाच्या नंतर शिवाजी महाराजांनी आपले धाकटे पुत्र राजाराम महाराज यांच्याशी प्रतापरावांच्या कन्यांचं विवाह केला. कारण शिवाजी महाराज हे प्रत्येक मावळ्याला आपल्या बरोबरचं स्थान देत होते. कोणताही भेदभाव न करता की मी राजा आहे म्हणून माझ्या चिरंजीवाला राजकन्याशीच लग्न करायचे, एक स्वराज्यासाठी प्राणाची आहुती देणाऱ्या प्रतापराव गुजर यांच्या कुटुंबियांचं सांत्वन करून प्रतापराव गुजरांच्या कन्येशी त्यांनी आपल्या मुलाचा विवाह केला. प्रतापराव गुजरांच्या पाऊलखुणा जिवंत वारसा आजही त्यांच्या जन्मगावामध्ये भोसरे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. शिवाजी महाराजांनी त्यांच्या स्मृती जिवंत ठेवण्यासाठी नेसरीच्या खिंडीमध्ये स्मारक उभारलं. काळाच्या ओघात लुप्त झालेलं हे स्मारक नंतर पुन्हा प्रकाशात आलं. आजही त्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला प्रतापराव गुजर यांच्या दैदिप्यमान इतिहासाच्या पाऊलखुणा पाहायला मिळतात. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी उभारलेलं स्वराज्य हे चंद्र सूर्य आशेपर्यंत जिवंत राहणार. अशा आनाभाका घेऊनच एक एक मावळा शिवरायांच्या स्वराज्याच्या रक्षणासाठी लढत होता. तो वतन मिळणार, जहागिरी मिळणार किंवा मला बक्षीस मिळणार या लोभापायी लढत नव्हता, की तो वतन चिट्ट्या घेत नव्हता की मला तुम्ही दहा गावं द्या, मी लढाई करेल, हा परदेश जिंकेल. शिवाजी महाराजांचा मावळा हा निष्ठेने स्वराज्याच्या रक्षणासाठी लढत होता. मुळातच स्वराज्य उभं राहिलं ते मावळ्यांच्या बलिदानाच्या त्यागावरती.
त्यांच्या प्राणाच्या आहुतीवरती त्यांनी रक्ताचा अभिषेक घालून या स्वराज्यभूमीला, या हिंदुस्थानच्या भूमीला स्वातंत्र्याची उकळी आणली. हा इतिहास सुरू झाला, हा स्वराज्याचा रणसंग्राम सुरू झाला ते मोशा खोऱ्याचे वीर बाजी पासलकर यांच्या बलिदानाने. सरनोबत सरसेनापती बाजी पासलकर यांनी बेलसरच्या लढाईमध्ये बलिदान देऊन स्वराज्याच्या साठी बलित हुतात्मा देण्याचं, शहीद होण्याचं जी मावळ्यांची ओढ सुरू झाली, मावळ्यांच्यामध्ये जणू काही स्पर्धाच सुरू झाली. एक एक मावळा हा हत्तीच्या बळा इतका किंवा त्याच्यापेक्षाही बलाढ्य सैन्याला, शत्रूला वाकवणारा होता. शिवाजी महाराजांनी असे राष्ट्रवीर मावळे स्वराज्याच्या रक्षणासाठी उभे केले. म्हणून तर सरसेनापती प्रतापराव गुजर यांनी जे शौर्य दाखवलं, पराक्रम दाखवला, त्यांच्या बलिदानामुळे छत्रपती शिवरायांचं स्वराज्य हे अजरामर झालं. सरसेनापती प्रतापराव गुजर यांचं जन्मस्थळ असणारे खटाव तालुक्यातील जिल्हा सातारा येथील बोसरे या त्यांच्या वाड्यामध्ये आम्हाला वीस वर्षापूर्वी आम्ही त्या ठिकाणी गेलो. पाहिलं की वाडा हा ऐतिहासिक आणि प्रतापराव गुजरांच्या पाऊलखुणा आम्हाला जवळून अनुभवता आल्या. वाड्यात असताना शिलालेख, त्याच्यातलं अक्षर जीर्ण झाल्यामुळे तो वाचता येत नाही, परंतु त्यांच्या वंशजांकडे मच्छिंद्र गुजर, राजाराम गुजर या वारसदारांकडे असणाऱ्या पत्रातून प्रतापराव गुजर यांचे वारस वारसा त्यांनी कसा सांभाळला याचं एक जिवंत उदाहरण आमच्यासमोर आम्हाला पाहायला मिळालं. आणि त्यामुळेच आम्ही मावळा जवान संघटनेच्या वतीने सरसेनापती प्रतापराव गुजर यांचं अर्धकृती पुतळा बसून त्यांचं एक स्मारक त्या ठिकाणी वाड्यात उभं केलं. आजही त्या ठिकाणी हे स्मारक आपल्याला सरसेनापती प्रतापराव गुजर यांचा शौर्याचा इतिहास सांगत आहे. आणि सुद्धा आम्ही निगडे मोसे या शिवशंभू शिल्पसृष्टीमध्ये सरसेनापतींचं हे स्मारक उभं केलं आहे. महाशिवरात्रीच्या निमित्त त्यांच्या बलिदानाच्या दिवशी या ठिकाणी त्यांना मानवंदना देण्यासाठी शेकडो शिवभक्त, नरवीर प्रेमी येतात. आपण जरूर सर्व भारतीयांनी, शिवभक्तांनी, शिवप्रेमींनी, शिवरायांच्या जागरूक मावळ्यांनी त्या स्मारकाला भेट द्यावी, तिथं वंदन करावं. संपूर्ण भारतभर प्रतापराव गुजर यांच्या शौर्याचा इतिहास आजही गायला जातो, आजही या इतिहासावरती बोललं जातं. कारण प्रतापराव गुजर यांचं शौर्य आजही येथील भारतीयांना स्वातंत्र्याची प्रेरणा आणि स्फूर्ती देणारी आहे. अशा या महान योद्ध्याला वंदन करून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.